mumbai भाजपमध्ये आता तेहतीस टक्के मंडल अध्यक्ष पदावर महिलांना संधी मिळणार आहे. असं म्हटलं जातं की भारतीय जनता पक्ष हा कायमच निवडणुकीच्या मोडमध्ये असतो, त्याचा प्रत्यय आता पुन्हा एकदा आलाय. मुंबईत होणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून मुंबई भाजपची बैठक झाली. या बैठकीमध्ये आता दोन हजार एकोणतीस मध्ये होणाऱ्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीची तयारी करण्यात आली आहे. या निवडणुकीत महिलांना तेहतीस टक्के आरक्षण लागू होणार आहे. दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा व लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महिलांसाठी लागू होणाऱ्या तेहतीस टक्के आरक्षणाच्या अंमलबजावणीपूर्वीच भाजपने संघटन स्तरावर महिलांना पुढे आणण्याचा निर्णय घेतलाय. हा निर्णय केवळ संघटनात्मक बदल नाही, तर महिलांना राजकारणात नेतृत्वाची संधी देणारा एक मोठा टप्पा असणार आहे. राष्ट्रपतींनी सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये नारी शक्ती वंदन अधिनियमला मंजुरी दिली होती. त्यानंतर त्याच्या अंमलबजावणीस विलंब होत असल्याबद्दल अनेक प्रश्न उपस्थित होत होते. परंतु भाजपने या आधीच आपल्या संघटनेत महिलांना स्थान देत एक उदाहरण घालून दिलंय. हा निर्णय मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या दृष्टीनेही रणनीतिक मानला जातोय. भाजपचे महिला सक्षमीकरणाच्या दिशेने हे खरंच एक सकारात्मक आणि दूरगामी परिणाम करणारे पाऊल म्हणावे लागेल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Mic Testing Marathi ला नक्की फॉलो करा.